नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची तेही एकदम परफेक्ट आणि सोप्या पद्धतीने याचा फॉर्म्युला मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुमची डबल कटोरी जी आहे ते कटिंग करायला अजिबात तुम्हाला अवघड जाणार नाही किंवा तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाही. तर पहा, मी नेहमी सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करते. मी डायरेक्ट डबल कटोरी कधीच कट नाही करत, अशी सिंगल कटोरी तयार करते आणि त्यापासून मी परत डबल कटोरी कटिंग करते. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज तयार होतो. लास्टमध्ये मी तुम्हाला फ्रंट पार्ट स्टिच केलेला जो आहे तो सुद्धा मी दाखवणार आहे. या कटिंगवरून मी तो स्टिच केलेला आहे. तर इथे पहा, हा थर्टी फोर साईजचा कटोरीचा आपला हा फॉर्म्युला आहे. म्हणजे आपली सिंगल कटोरी ही जी आहे ती चौतीस साईजची आहे. जेव्हा आपण पहा सिंगल कटोरी तयार करतो त्यावेळेस आपण हा जो टक्स आहे तो सुद्धा असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. ड्रॉ केल्यानंतर काय करायचं आहे पहा, आधी याचा आपण सेंटर करून घ्यायचा आहे. तर इथे मी असा सेंटर करून घेते. तर इथं असा सेंटर आलेला आहे. इथं सेंटर असा आला की काय करायचं, या सेंटरवरून आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे. एक मी लाईन ओढते आधी, मग तुम्हाला याला आकार कसे द्यायचे हे सांगते. ठीक आहे, आता हा टक्स पहा इथे येणार आपला असा. तर हा टक्स जो आहे हा आता आपण कट करून काढायचा. एकदम सोपी पद्धत आहे, कुणीही सहज डबल कटोरी कटिंग करू शकेल. पहा, एवढं परफेक्ट आपली ही मेथड आहे. तर इथं मी असं पहा हा टक्स जो आहे तो कट करून काढणार आहे. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, सेंटर करायचा. सेंटर करून झाल्यानंतर पहा हा टक्स जो आपण दिलेला आहे तो कट करून काढायचा. कट केल्यानंतर आता ही जी लाईन आहे या लाईनवरती हा जो पार्ट आहे पहा असा सरळ, असा नाही तिरका ठेवायचा, पहा सरळ या लाईनवरती असा सरळ ठेवायचा आणि असं दुमडायचं. इथं आपल्याला एक लाईन मिळते. परत हा जो पार्ट आहे तो सुद्धा आपण काय करायचा आहे, असा सरळ लाईनीवरती ठेवायचा आहे. आणि पहा असं जरा प्रेस करायचं यावरती. केल्यानंतर आता मी हे असं ओपन करते. पहा तुम्हाला इथे ह्या लाईनी दिसतच असेल, आपोआपच क्रिएट झाल्या.
अगदी पाच मिनिटात हे कटिंग होतं, काही अवघड नाही. पहा आता हे जे आपलं टक्सचं टोक आहे त्याच्यावरती थोडंसं यायचं, म्हणजे काय होतं हे पार्ट आपले सेपरेट होत नाहीत. सेपरेट पार्ट आपल्याला तो खालचा जो आहे तो करायचा नाहीये, म्हणून पहा थोडंसं वरती घेऊन हा जो आकार आहे तो द्यायचा आहे. जशी लाईन मिळालेली आहे त्या लाईनवरतीच पहा मी असं आकार दिले. तर पहा डबल कटोरीचे आकार आपले अगदी सहज तयार झाले. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. जसा आकार दिलाय त्यावरच आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला वरचा पार्ट आणि हा झाला आपला खालचा पार्ट. तर इकडची बाजू जी आहे ती हुकाय पट्टीची आहे. जर तुम्हाला कोणती बाजू आहे हुकाय पट्टीच्या साईडची हे समजत नसेल तर पहा अशा पद्धतीने तुम्ही ॲरो करा किंवा अशी एखादी असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला परत जोडताना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा जो पार्ट आहे तो पहा मी आहे असा ड्रॉ करून घेते आधी. इथे वाढीव कटोरी आहे त्यामुळे आपल्याला काही या दोन्ही साईडला वाढवायची गरज नाही. पहा इथे फक्त आपल्याला इथं शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आपण सिंगल कटोरी जी आहे ती वाढीव होती त्याचेच आपण हे दोन भाग केलेले आहेत, हे समजून घ्या. मूळ कटोरीचे आपण दोन भाग केलेले नाहीत, आपण वाढीव कटोरी जी काढलेली होती त्याचे हे दोन भाग केलेले आहेत, त्यामुळे यामध्ये मार्जिन आपलं टक्स सहित आहे. फक्त आपल्याला इथं स्टिच करायचं आहे म्हणून आपण फक्त मार्जिन वाढवणार आहे. तर आहे असं हे मी ड्रॉ करून घेते. जर तुम्हाला सेपरेट लक्षात राहत नसेल पहा तर सेपरेट असं कागदावरती मार्जिन वाढवून घ्या. जर लक्षात राहत असेल आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे तर तुम्ही हा जो पार्ट आहे वरचा तो डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती अर्धा इंच मार्जिन वाढवून ठेवू शकता. जसं मी आत्ता कागदावरती ठेवते त्याच पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पीसवरती ठेवा आणि कटिंग करा. डबल डबल पेपर कटिंग करायची तुम्हाला गरज पडणार नाही. पहा इथं हे हा पार्ट आता बाजूला ठेवून घेऊ. तर या पद्धतीने हा आपला जो पार्ट आहे तो वरचा तयार आहे. आता आपल्याला जेवढं मार्जिन लागतं तेवढं मार्जिन इथं तुम्ही घ्यायचं आहे. तुम्हाला जर अर्धा लागत असेल तर अर्धा इंच मार्जिन घ्या, तर कमी लागत असेल तर इथं थोडंसं तुम्ही कमी मार्जिन घेतलं तरी चालेल. तर हा झाला आपला एक पार्ट. हा दुसरा पार्ट कसा वाढवायचा आहे, कारण डबल कटोरीला आपला जो टक्स आहे तो कमी असतो आणि सिंगल कटोरीला जास्त असतो. तर त्यासाठी यामध्ये काय बदल करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिल्यांदा एक सरळ लाईन ओढून घ्यायची.
थोडीशी वरती मी लाईन ओढून घेते. पहा, ही घेतली मी एक लाईन ओढून. आता यावरती आपल्याला आता इथं कसं आपण शिलाई मार्जिन वाढवलेलं आहे तसंच हा पार्ट हा पार्टसुद्धा इथे वरती जोडण्यासाठी आपल्याला मार्जिन हवं आहे, ते सुद्धा मार्जिन मी इथं घेणार आहे. पहा, तुम्हाला जेवढं मार्जिन लागतं ते तुम्ही इथं घ्या. हे झालं आपलं मार्जिन. आता या लाईनवरती हा पार्ट जो आहे तो कसा ठेवायचा आहे, असा ठेवायचा नाही तर असा सरळ करायचा आहे. पहा, ही जी लाईन आहे या लाईनवरती असा सरळ करायचा. पहा, इथं हा पॉईंट आला, परत हा पॉईंट थोडा असा सरळ केला. पहा, इथं असा सरळ करून घेतला मी आणि हा जो सेंटर आहे इथे मी मार्किंग करून घेतलं. मार्किंग करून घेतल्यानंतर आहे असा ड्रॉ करायचा आहे. तर पहा, हा टक्स जो आहे तो आपला आपोआपच कमी झालेला आहे. तर पहा, परत एकदा मी सरळ करते हा पार्ट या पद्धतीने आणि परत आहे असा मी हा ड्रॉ करणार आहे. पहा, हा टक्स जो आहे तो या पद्धतीने इथं सुद्धा असाच ड्रॉ करायचा आहे. आता हा पार्ट उचलून आपण बाजूला ठेवू आणि टक्स देताना पहा इथूनच इथंपर्यंतच टक्स द्यायचा आहे, जास्त टक्स वरती न्यायचा नाही, शिलाईमध्ये इथला टक्स घालवायचा नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची हे सांगितलं. आता हे जे पार्ट आहेत दोन्ही हे आपण कटिंग करू. डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज पीस वा वरती वाढवलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही, खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळं पहा चुकायची सुद्धा काही टेन्शन नाही. हे मी इथं असं कट करून घेतलं. इथे परत पहा असं नॉच देऊन घेते मी, कारण हा टक्स जो आहे तो आपल्याला समजायला हवा. परत सेंटर जो आहे तिथे सुद्धा मी एक असा नॉच देऊन घेते. आता हा झाला आपला खालचा पार्ट, हा वरचा पार्ट आपण कट करून घेऊया. तर एवढी सोपी पद्धत आहे पहा सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करण्याची, काहीही अवघड नाही. तर पहा हा पार्ट आपला या पद्धतीने तयार झाला डबल कटोरीचा. तर हा पार्ट मी तुम्हाला स्टिच करून दाखवते.
तर इथे पहा, मी हा डबल कटोरीचा फ्रंट पार्ट जो आहे तो स्टिच केलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम परफेक्ट कटोरी आपली तयार झालेली आहे. पप खूप छान असा आलेला आहे, कुठेसुद्धा टोक वगैरे दिसत नाही, कुठेही कमी जास्त वगैरे आपलं झालेलं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा डबल कटोरी ब्लाऊज जो आहे तो सिंगल कटोरीपासून तयार करा. फक्त आपल्याला कटोरीला कन्वर्ट करायचे, बाकी पार्ट जे आहेत ते आहे असेच कटिंग करायचे आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.